नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणखी एक गुड न्यूज, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ, प्रशासकीय मंजुरीही मिळाली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने यू पी एस अर्थात युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. केंद्राप्रमाणे राज्यात देखील ही पेन्शन योजना लागू होणार आहे. मागच्या महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ झाली. आता महानगरपालिकेच्या कर-, कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. बृहमुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली असली तरी सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यांमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. ही बाब मार्गी लावून बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी बृहमुंबई महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यामध्ये वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे, अशी माहिती मनपाने प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. प्रेस नोटमध्ये पुढे म्हटलंय की बृहमुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. वेतन श्रेणी सुधारणेनंतर विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. या अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकीमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी कामगार संघटनासोबत चर्चा करून ही बाब देखील आता मार्गी लागली आहे. महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांना देण्यात येणारा वाहन भत्ता, रजा प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, मुलांच्या शिक्षणाकरिता भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांना मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये वाढ करण्यास महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे. भत्ते वाढ संदर्भातील इतर इतर प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून सविस्तर परिपत्रक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने निर्गमित करण्यात येईल असं प्रसिद्धी पत्रकामध्ये शेवटी म्हटलं आहे. धन्यवाद.